हाय, नमस्कार. मी जेबा शेख आहे. अ, मागच्या दोन वर्षापासून मी रियांश मल्टीट्रेड या हेल्थ केअरमध्ये एक हेल्थ कन्सल्टंट म्हणून काम करत आहे. आज आपल्यासोबत आहे ताई, काय नाव सांगितलं?
शांताबाई.
शांताबाई.
हो.
अ, कुठून आहात ताई तुम्ही?
आम्ही सोलापूरमध्ये राहतो.
बरं.
माझं गाव खुद्द सोलापूरच आहे.
हं.
आणि मला इथं छातीमध्ये अशी मोठी पेरूसारखी गाठ होती.
किती मोठी असेल तरी हाताने तुम्ही?
म्हणजे असं पेरूसारखी अशी गाठ होती माझी अशी.
बरं.
मग तेवढी गाठ म्हणजे वाढत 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 वाढली ते.
हं.
दोन वर्षापासून गाठ वाढली ती.
हं, हं.
मग परत डॉक्टरांना दाखवले, ते म्हणाले कॅन्सरची असते काही की असं असेल तर मग सगळं मांसच काढून टाकावं लागतं आहे, असं तसं बोलले ऑपरेशन करू.
बरं.
मी घाबरून काय गेले नाही <laughs> दवाखान्यात.
हं, हं.
परत एकदा जाऊन आले, नंतर गेले नाही.
हं, हं.
मग परत माझी मुलगी इकडं नगरला आहे.
अच्छा.
मग त्याच्या ओळखीनं असं का नाही एक मॅडम आहेत, त्यांनी औषध असं देते.
बरं.
मग त्यांच्याकडून मी दीड हजाराला बाटल घेतले, चार बाटल मी औषध पेले हे.
हं, हं.
मग पेल्यानंतर ती गाठ बिघडली माझी.
हं.
आता थोडीशी बारका लिंबू जे असतोय ना तशी गाठ राहिली माझी.
म्हणजे लिंबूसारखी गाठ.
हां, लिंबूसारखी म्हणजे एवढीशी गाठ राहिली माझी. आता एवढी गाठ होती माझी अशी, तर एवढीशी राहिली आता.
हं.
मग आता ते पण जिरणार, अजून माझी बॉटल चालू आहे.
बरं. हं.
अजून एक दोन बॉटल घेतली की माझी गाठ संपूर्ण इगरून जाते माझी.
हं. म्हणजे काय वाटतं तुम्हाला, अजून जर बॉटल घेतली तर ते कमी होईल?
हो, कमी होईल, मला पूर्ण विश्वास आहे.
बरं. काय म्हणता ना अमृत ज्यूसबद्दल काय बोलता तुम्ही?
हो.
दोन शब्द बोला म्हणजे लोकांना त्याची खात्री पटन.
हो, म्हणजे हे अमृत ज्यूस आहे काय हे?
हां, ज्यूस.
मग हे पेल्यानंतर मला पहिलं अशक्तपणा लई होता. मग असं म्हणजे काय पण मला त्रास व्हायचं. हे बॉटल चालू केल्यापासून माझं सगळं त्रास पूर्ण कमी झाला.
अच्छा.
म्हणजे मला विश्वास आहे ह्याच्यावर.
हां.
हो, तसं तुम्ही पण विश्वास ठेवा.
हं, हं.
कुणी जरी हे बॉटल जरी तुम्ही घेत असला तरी विश्वास ठेवून घ्या, म्हणजे संपूर्ण शंभर टक्के कमी होतं आहे.
बरोबर, धन्यवाद. बघा मित्रांनो, अमृत ज्यूस हे फक्त एका आजारांवर एका आजारावर नाही तर सहाशे पन्नास आजारावर काम करते.
हां.
यांच्या मुली मुलींसोबत माझी ओळख झाली होती आणि त्यांनी मला सांगितलं का माझ्या आईला असा असा त्रास आहे. ते त्रास ऐकून मी त्यांना सांगितलं आणि आम्ही कुरिअरद्वारे या चार बॉटल त्यांना एक एक करून पाठवल्या होत्या. आणि चार बॉटलमध्ये त्यांची पेरूसारखी जी गाठ होती, चरबीची गाठ जी होती, ती बारीक लिंबूसारखी झालेली आता. आणि परत त्यांना विश्वास पण आहे का बाकीच्या पुन्हा बॉटल घेतल्या तर आपण ही गाठ पण नाहीशी करू शकतो. म्हणजे एवढी ताकद आहे रियांश अमृत ज्यूसमध्ये. खरंच तुम्ही विश्वास करून ज्यूस चालू करू शकतात. हे फक्त आजारासाठी नाही तर आजार होऊ नये याच्यासाठी सुद्धा तुम्ही यूज करू शकता. Thank you.